कुस्ती प्रकारातील बासष्ट किलो महिला वजन गटांच्या कुस्त्या सुरू होत आहेत. या कुस्तीनंतर स्मिता पाटील पुणे
ए अरे बॅग वर घे, घड्याळ लावाय लाव,
लाल कॉस्ट्यूम, अयोध्या मुंडे नागपूर निळा कॉस्ट्यूम तयार राहायचे.
घड्याळ लाव.
खेळाडूंच्या पाठीराख्यांसाठी सूचना आहे, तांत्रिक अधिकारी बसलेत त्या बाजूने कृपया चिअरिंग करू नका. खेळाडूंच्या कोच बॉक्समध्ये कोचेस कोचिंग करण्याचं काम करत आहेत. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम परिधान केलेली शृंखला रत्नपारखी चितपटीने विजयी.
चंदू एक दोन कुस्त्यांना बस, सिक्वेन्स आहे बघ ही. हा जा लवकर.